नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना बर्गर बनवणार आहोत. तर त्यासाठी आधी ती जी आतमध्ये व्हेज पेटी असते ना टिक्की, तर ती बनवून घेऊया आपण आधी. तर त्यासाठी इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, वाटाणे घेतले आहेत, सिमला मिरची घेतली आहे, हे आलं लसूण आणि मिरची, हिरवी मिरची मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. ते हे सगळं मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरला अगदी पेस्ट नाही करायची. इथे गाजर घेतले आणि इथे फ्लॉवर घेतलाय. तुम्ही इथे फरसबी घेऊ शकता, पण माझ्याकडे ना फरसबी नव्हती म्हणून मी नाही घेतली आहे. आणि इथे ना हे पोहे आहेत, हे मी भिजत घातलेत, पाण्यामध्ये नाही ठेवायचे. हे जाळी आहे ही, तर फक्त मी ही धुवून घेतलेले आहेत. हे साईडला ठेवून घेऊया. बटाटे घेतले आहेत मी तीन, उकडून घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम आपण आधी ही टिक्की बनवून घेऊया. कढई ठेवली आहे मी, कढईत एक अर्धा पळी तेल टाकते आणि एक चम्मच बटर आहे. इथे कांदा पण एकदम बारीक करून घेतलेला आहे. सर्वात प्रथम इथे कांदा टाकून घेऊया. कांदा छान लाल करून घ्यायचा आहे. ह्याच्यातच आहे ना आपण हे जे आलं लसूण आणि मिरची वाटून घेत कुटून घेतलंय ना, हे पण टाकून घेऊया. छान हे गोल्डन ब्राऊन करायचं आहे. इथे ना दोन तीन मिनिटं झाले, कांदा ना छान भाजला आहे. आता मी इथे गाजर आणि फ्लॉवर हे दोन्ही टाकते. आपण भाज्या ना एकदम बारीक करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाज्या काही जास्त शिजवायच्या नाहीये. थोड्या अशा कच्च्यावरच खूप छान लागतात भाज्या, एकदम गाळं नाही करून घ्यायचं आहे. इथे आपण वाटाणे पण टाकू. तुमच्या आवडीच्या वेगवेगळ्या भाज्या पण घेऊ शकता. अगदी एक दोन मिनिटं फक्त परतून घेऊया आपण या. दोन मिनिटं झालेली आहेत. सिमला मिरचीही मी टाकून घेते. हे पण आपण छान मिक्स करून घेऊया. त्याच्यावर आपण आहे ना मसाले टाकून घेऊया. थोडी हळद टाकली आहे, जिरा पावडर आहे एक चमचा, अगदी थोडं घरचं तिखट आहे हे अर्धा चमचा टाकलं. आपण हिरव्या मिरच्या पण टाकल्यात तर त्यानुसार तिखट टाका. गरम मसाला आहे हा पण एक अर्धा चमचाच टाकायचा आहे. आमचूर पावडर आहे ही एक चमचा टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करायचं आहे. इथे मी थोडे चिली फ्लेक्स टाकणार आहे. ऑरिगॅनो पण आहे, हे पण टाकून घेते. आता आपण ह्याच्यावर आहे ना बटाटा किसून टाकणार आहे मी. इथे मी पोहे आहेत ना हाताने असे स्मॅश करून घेतलेत, आपण जसा बटाटा करतो ना तसं, हे पण टाकून घ्यायचं आहे. आणि वरून आहे ना कोथिंबीर टाकूया ही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळ्यांना मिक्स करून घेऊया.
इथे आता मी ना पेरी पेरी मसाला आहे हा टाकणार आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर आपलं घरचं साधं लाल तिखट टाकलं तरी चालेल. आता मी ना इथे पावभाजीचं स्मॅशर घेतलंय, ह्याच्याने आपण थोडं ना हे असं स्मॅश करून घेऊया. भाज्या सगळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत, फक्त वाटाणे आहेत ना ते थोडे मोठे मोठे आहेत ना. इथे आपली ही भाजी आहे ना झालेली आहे. आपण हे थंड झालं ना की ह्याच्या टिक्की बनवून घेणार आहोत. इथे गॅस बंद करते. थोडं ना थंड करायचं आहे, एकदम थंड झालं ना रूम टेम्परेचरवर की मग हे थोडं ना एका डब्यात किंवा एका टोपामध्ये भरून त्याच्यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस मिनिटं हे ठेवायचं आहे. टिक्कीला ना कोटिंग लावायचं असतं तर ते करूया. इथे मी ना ब्रेडक्रम घेतलेला आहे. इथे दोन चमचे मैदा घेतेय आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. ह्याच्यात आहे ना थोडं मीठ टाकायचं आहे आणि हे आता आपण आहे ना छान मिक्स करून घेऊया आणि पाणी टाकून आहे ना ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. एकदम जाड पण नाही ठेवायचे आणि अगदी पातळ पण नाही करायचे. बॅटर हे ना आपलं बॅटर खूप छान झालेलं आहे. अगदी जाड ठेवलं ना तरी पण ती टिक्की जेव्हा आपण ह्याच्यामध्ये डीप करतो ना, तळतो ना नंतर, तर ते ना असं जाडसर होतं त्याचं आवरण, आणि पातळ केलं ना तरी पण मग त्याच्यावर ब्रेडक्रम बसत नाही. त्यामुळे हे आवरण आहे ना अगदी मीडियम साईजचं ठेवायचं आहे. अगदी बरोबर झालेलं आहे. इथे तेल तापायला ठेवलंय आणि आता मी अशा टिक्क्या बनवून घेतेय. तुमचा बर्गरचा बेस जेवढा आहे ना त्याच्यापेक्षा थोडी लहान करायची टिक्की, कारण आपण जेव्हा हे लावतो ना त्याला बॅटर तर ते अजून जरा मोठी होते, त्या मानानेच तुम्ही बनवून घ्या. आणि इथे मी ना थोडं इथे चीज टाकतेय. असा गोल बनवून घ्यायचा आहे आणि अगदी थोडा असा प्रेस करायचा आहे. अशा प्रकारे आपण आधी टिक्की बनवून घेऊया. मी कमी गॅसवर तेल तापायला ठेवलंय. मी ना टिक्की बनवून घेतले. आता आपण फ्राय करूया. थोडं हे निथळून घ्यायचं असं आणि मग ब्रेड क्रम्बमध्ये टाकायचंय. हे असं आहे ना दोन वेळा करायचंय, म्हणजे ह्याचं जे कोटिंग आहे ना ते खूप छान बसतं ह्याला. हे रेडी आहे आपलं. आता आपण हे तळून घेऊया.
अशा प्रकारे ना बघू शकता इथे मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे, आवाज पण येतोय छान. अशी छान क्रिस्पी करून घ्यायची आहे. इथे आपल्या टिक्क्या आहेत ना मी फ्राय करून घेतलेल्या आहेत, आपण या साईडला ठेवूया. आता हा बन घेतलेला आहे, मी मधून आहे ना असा कापून घेतलेला आहे तो. इथे थोडं बटर टाकायचं आहे आणि बन आहे ना थोडासा प्रेस करून हे करायचं आहे, म्हणजे तो ना सर्व बाजूनी छान भाजला जातो. हे बघा अशा प्रकारे ना बन असं छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी गॅस बंद करते. अशा अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे बन. सर्वात प्रथम आहे ना ह्याच्यावर मी मायोनीज आहे हे हे टाकून घेते. हे व्हाईटवालं नाही आहे, हे बर्गरचंच आहे, त्यामुळे तुम्हाला ह्याचा रंग वेगळा दिसत असेल. हे छान आहे ना असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे मी गार्निशिंगसाठी ना कांदा टोमॅटो घेतलेला आहे, थोडं कोबी पण घेतलेला आहे चिरून, तर आपण हे ठेवून घेऊया. इथे आता आपण एक आहे ना एक टिक्की ठेवून घेणार आहोत आणि हे चीज स्लाइस आहे. ह्याच्यावर एक कांदा ठेवते, एक टोमॅटो ठेवते आणि हा टोमॅटो सॉस आहे. बर्गरचा हा जो दुसरा भाग आहे हा आपण ठेवून घेऊया. थोडा प्रेस करून घ्यायचा आहे आणि बर्गर हा असा सरळ करून घ्यायचा आहे. बघू शकता आपलं बर्गर रेडी आहे. कोबी आहे ना मी हा असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक नाही चिरून घेतला आहे. बघू शकता इथे आपला बर्गर रेडी आहे. तर नक्की ट्राय करा. घरी खाणं आणि बाहेरचं खाणं वेग फरक पडतो आणि कमी खर्चात होतं, त्याला खर्चही काही जास्त लागत नाही. नक्की बर्गर घरी करून बघा. जी मी व्हेज टिक्की बनवली आहे ना ही तुम्ही एक आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवलीत ना तरी तशीच्या तशी छान राहते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. बाय.